या व्हिडिओमध्ये आपण अंजीर या पदार्थाबद्दल माहिती घेणार आहोत. अंजीर किंवा भिजवलेले अंजीर महिलांसाठी कसे उपयुक्त आहेत ते बघूया. अंजीरमध्ये potassium, magnesium, vitamin B six, तांबे, पॅन्थोटेनिक ॲसिड आणि फायबर असतात. ते भिजवून खाणे खूप चांगले मानले जाते. भिजवलेल्या अंजीरच्या पाण्यातही भरपूर पोषक तत्व असतात. याचे पाणी महिलांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. महिलांसाठी अंजीरचे पाणी किती फायदेशीर आहेत ते जाणून घेऊया. जर महिलांना पी एम एसचा त्रास होत असेल, म्हणजे पी प्री मेन्स्ट्रुअल सिम्पटम्स असतील, म्हणजे काय असतं की बरेच महिलांना पाळी येण्याच्या आधी काही सिम्पटम्स येतात, म्हणजे पोट दुखणे, पाय दुखणे, चक्कर येणे, असे वेगवेगळ्या महिलांना वेगवेगळे सिम्पटम्स होऊ शकतात. जर त्यांना अशा प्रकारचा कोणताही त्रास असेल तर महिलांनी अंजीरचे पाणी प्यावे. त्यामुळे महिलांच्या अनेक समस्या सुटतात. अंजीरच्या पाण्यात पोटॅशियम असते, जे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. याचे पाणी मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. अंजीरच्या पाण्यात व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असते. याचे सेवन केल्याने त्वचेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर राहतात. तसेच अंजीरच्या पाण्यात असलेले व्हिटॅमिन ई केसांच्या आरोग्यासाठीही खूप चांगले आहे. याच्या सेवनाने केस गळण्याचे प्रमाण देखील लक्षणीयरित्या कमी होते. अंजीरच्या पाण्यामध्ये असलेल्या फायबरचे प्रमाण जास्त असल्याने वजन व्यवस्थापन चांगले असते. याच्या सेवनाने चयापचय क्रिया वाढते आणि रोजच्या सेवनाने वजन कमी होण्यास मदत होते. अंजीरचे पाणी पोटॅशियम आणि कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. याच्या नियमित सेवनाने हाडे मजबूत होतात. हे ऑस्टिओपोरोसिससारख्या समस्या टाळण्यास मदत करू शकते. म्हणून महिलांनी यांचे सेवन नेहमी केले पाहिजे. या पाण्यात झिंक, मॅग्नेज मॅग्नेशियम आणि लोह यासारखे गुणधर्म आढळतात, जे प्रजनन आरोग्य सुधारतात. त्यामुळे प्रजनन क्षमताही सुधारते.
या व्हिडिओमध्ये नमूद केलेले अंजीरच्या पाण्याचे फायदे तेव्हाच आपल्याला किंवा आपल्या शरीराला मिळू शकतात जेव्हा आपण याचे नियमित सेवन करू. आणि मी नेहमी म्हणते त्याप्रमाणे आपली आरोग्य आपली जबाबदारी आहे, त्यामुळे अशा योग्य आहार पदार्थांचा आपल्या जेवणात नियमित समावेश करा आणि हे करण्याआधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living by Doctor Prajakta Ravi Bhad. धन्यवाद.